मस्त अशी दाटसर तांदळाची खीर आणि ही खीर पितृपक्षाच्या ताटात बनवलीच जाते. नमस्कार, मी प्रिया Prisha's recipe cornerमध्ये तुमचे स्वागत करते. इथे मी अर्धी वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. 2 चमचे किसलेलं ओलं खोबरं, ड्रायफ्रूट्स आणि 1 चमचा तूप घेतलं आहे. तांदूळ मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे. आता कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की आपण आता त्यात तांदूळ घालून घ्यायचे. मंद आचेवर तांदूळ 3 ते 4 मिनटं खरपूस भाजून घ्यायचे. तांदूळ चांगले भाजले गेलेत. आता आपण त्यात ड्रायफ्रूट्स आणि ओलं खोबरं परतून घेऊया. खोबऱ्याचा कच्चेपणा घालवण्यासाठी आपण अजून 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण उकळून घेतलेलं दूध घालायचं आहे. कच्चं दूध नाही वापरायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. मंद आचेवर आपल्याला ही खीर 10 मिनटं शिजवून घ्यायची आहे. आता आपली खीर मस्त अशी दाटसर झाली आणि तांदूळ पण चांगला शिजला गेला आहे. आता मी इथे 3 चमचे साखर घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर विरघळेपर्यंत आपल्याला एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. साखर वितळली की आपल्याला गॅस बंद करून त्यात 1 चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे. आता आपली खीर तयार झाली आहे. खीर आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळी करायची नाही. खीर अशी मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बनवायची आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.